नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आज या ठिकाणी अनेक भीमसैनिकांनी, अनुयायांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे आणि या ठिकाणी नवदापत्य या ठिकाणी वधूवर सुद्धा या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणी संविधानाची शपथ घेतलेली आहे आणि आजच त्यांचा विवाहसुद्धा झालेला आहे आणि ते या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांच्याशी जाणून घेऊया. आज आपण या ठिकाणी आला, काय सांगा?
ॲक्च्युली बाबासाहेब जरी आज शरीराने गेले तरी बी तर ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार 157 देशामध्ये आहे सध्या. जी काही भारताचं संविधान लिहिलेलं आहे, आम्ही त्यांच्यामधून जगतो, जे आम्हाला अधिकार भेटलेला आहे आणि जे जे काही मी इथं उभं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभं आहे. एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.